माजी मंत्री सदाभाऊ खोत यांच्या ईडी कारवाईच्या वक्तव्याचा अमोल कोल्हेंनी चांगलाच समाचार घेतला. ईडीची अशी भीती दाखवा की घाबरून महायुतीत आला पाहिजे, नाहीतर कोलमडून पडला पाहिजे असं वक्तव्य सदाभाऊ खोत यांनी केलं होतं. आणि त्यावर बोलताना जेवढी दडपशाही कराल तेवढं मराठी माणूस मोडेल पण वाकणार नाही, तर तो भिडणार नडणार असं सडेतोड प्रत्युत्तर अमोल कोल्हेंनी दिले. जुन्नरमध्ये प्रचारासाठी आले असता त्यांनी हे वक्तव्य केलंय.
मान्य सदाभाऊ खोत यांना मी विनम्रतापूर्वक सांगू शकतो, या maharashtra नं आदिलशाही बघितली, मुघलशाही बघितली, निजामशाही बघितली, पण या शिवजन्मभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमानाचा असा अंगार निर्माण केला की जेवढी दडपशाही कराल मराठी माणूस मोडल पण वाकणार नाही, तो भिडणार नडणार. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही अरेरावी करत असलात तर मराठी माणूस उसळणार, एवढी गोष्ट ही नक्की आहे.